महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दिना पाटील यांची भांडुपमध्ये विराट सभा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती. हजारोच्या संख्येने नेत्यांची व कार्यकर्त्यांची उपस्थिती. अठ्ठावीस उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दिना पाटील यांच्या निवडणूक प्रचाराचे काम जोमाने सुरू आहे. हे दृश्य आहे भांडुपमधील सभेचे. संजय दिना पाटील यांनीही जनतेचे काम करण्याचे दिले आश्वासन.
नुसतं नगरसेवक बनवलं, आमदार बनवलं, खासदार बनवून चालत नाही. आपल्याला खासदार झाल्यानंतर जी जी कामं राहिलेली आहेत ती करून घ्यायचं आणि करून घेण्यामध्ये आपलं सहकार्य लाभलं लाभलं पाहिजे, बरोबर एकत्र केलं पाहिजे. एक माणूस काय नाही करू शकत. मी जास्त काही सर्वांसारखा वक्ता नाही, मी काम करणारा माणूस आहे. आपल्याला सर्वांना माहित आहे, माहित आहे ना? आपण अगोदरी मला खासदार निवडून दिलं होतं, जे जे कामं सांगितली पुढेही पुढेही खूप कामं आहे, पुढेही खूप कामं आहेत करायची आहे. आणि मी नुसता त्याच्यासाठी एकटा जबाबदार नाही, स्टेजवर असलेले सर्व मान्यवर हे पण तेवढे जबाबदार आहे. आणि मी काही तुम्हाला कुठे चालतं नाही तीर्थ घेतले का जरा थोडा तीर्थक्षेत्रात तीर्थक्षेत्रात नाही नेणार आहे मी तुम्हाला.
जोरात आहेत साहेब.
काय खोटं खोटं काहीतरी भावनिक काहीतरी बोलणार नाही, भजन करणार नाही, ते माझं काम नाही. तुम्ही मला
विकास यात्रा.
खासदार बनवताय तुमचं काम करण्यासाठी. भजन तीर्थक्षेत्रात न्यायचं काम नाही माझं, मी ते नेणार नाही. काय देवावर शपथ घेऊन तुम्हाला जबरदस्ती मतदान करायला सांगणार नाही. तुमच्या मनात जे आहे तेच केलं पाहिजे, बरोबर आहे? आणि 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 खोटं खोटं भावनिक करून केसी वाढवणार नाही, ठीक आहे? जे मी पटतंय ना, तर आता आता ही सुरुवात आहे. ही खासदारकी आहे, त्याच्यापुढे आमदारकी आहे, त्याच्यापुढे महानगरपालिका आहे. सर्व ठिकाणी
आपला झेंडा.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, समाजवादी पार्टी जे आपले मित्रपक्ष आहेत ते आले पाहिजे. आता बस झाला, खूप वेळ दिला सर्वांना, खूप मोठं केलं आपण. नगरसेवक बनवले, आमदार बनवले, खासदार बनवले, कोणाच्या जीवावर झाले?
आता बस झालं. काय ओझं आता खूप झालं. आता आपल्या लोकांना पाहिजे, आता आपलं आपण झालं पाहिजे ना, आपले लोक झाले पाहिजेत का नाही? खासदार तर बनवताय, पुढे आमदारी बनवला पाहिजे, बनवणार ना? आता शपथ घ्यायला लावत नाही नंतर.
शपथ एक घेतले खासदार आमचा भाऊच असणार.
धन्यवाद. वेळ खूप वेळ खूप झालेला आहे. आपली भेट मागे झाली होती, सर्व अशाच महिला जमल्या होत्या, कार्यक्रम होता, पाटील साहेबांनी कार्यक्रम ठेवला होता, तेव्हाही आलो होतो, तेव्हा भेट झाली होती. परत आपली भेट लवकर होईल. चांगल्या प्रकारे मतदान करा, सर्वांचं मतदान करून घ्या. आपलं तीन नंबर आहे, लक्षात आहे ना? निशाणी तर आपल्या लक्षात आहे, घराघरात पोहोचवली आपण.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.